हरिपाठात एक अभंग आहे, ते ज्ञानोबाराय फार तापलेले आहेत. अख्ख्या हरिपाठातच अभंग असतो. फार राग आलाय माऊलीला. ओळखा, हा फार राग आला माऊलीला. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे नाही ज्यासी भक्ती, हरीसी न भजत अनंत वाचा त्या कैसा. किती राग आलाय माऊलीला. पण माऊलीनी त्या तशा अभंगाचा शेवट पुन्हा सांभाळलाय. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. म्हणजे असे पापी जरी असले तरी त्यांच्यात सुद्धा भगवंत नांदताना पूर्ण नांदतो आणि एकच नांदतो, जो सज्जनात तो त्यांच्यात. विठाला. हा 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 आपल्याला त्या दिनाचा परिचय असला पाहिजे. या तीन गोष्टी करता एकत्र कशा बांधता येतील यासाठी मला या अभंगाशिवाय दुसरा पर्यायच दिसला नाही. फक्त मी जोड्या लावून देतो म्हणजे नंतर आपल्याला काम सोपं होईल. या अभंगाला ध्रुपद वगळता तीन चरण आहेत. याच्यातलं पहिलं चरण मी अक्कलकोट स्वामींसाठी ठेवलं, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. याच्यातलं मी तिसरं चरण मीरा राणीसाठी ठेवलंय, लाजभय शंका दुराविला मान. आणि याच्यातलं चौथं चरण मी ठेवलंय, भगवान मत्स्या करता आम्हा जगदीशे सांभाळावे. आणि एवढं त्यांच्यासाठी ठेवल्यावर आपल्याला काय पाहिजे? आपल्याला ध्रुपद गायनाचे उडे. विठाला. हा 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 आपले कॉलम उभे राहिलेत, आता कुठं पण स्लॅब टाकलं तरी होईल. पण या अभंगाचा गाभा हा आहे की तुकोबा पांडुरंगाशी बोलताय, त्यांच्या मनातलं सांगतायत. या सगळ्या अभंगात मनातलं जेवढं बोलता येईल तेवढं प्रत्येक चरणात बोलले तुकोबा. काय काय बोललेत मी स्पष्ट उलगडा करून चलतो पुढे. मला आता कुठं बरं वाटतं की जिथल्याशिवाय मला आता दुसऱ्या कुठं मन करमत नाही, हे सांगणारं पहिलं चरण. आणि कमी देवा मग कुठे वैष्णवा संगती, काय होतंय? सुख वाटे जीवा. तशा सुखात मी असल्यामुळे आता मी कसा राहतो हे माहिती आहे देवा तुला. गाये नाचे उडे आपुलिया छंदे. हे आपुलिया छंदे सगळीकडे लावायचं. आपुलिया छंदे गाये, आपुलिया छंदे नाचे, आपुलिया छंदे उडे. कसं चाललंय? मन आनंदित आहे आणि आवडीने ते करतंय. हे सगळं करताना काय किंमत मोजली तुम्ही? लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते. आणि असा मी राहत असताना तुझी भूमिका पण तू जरा पार पाड, थोडी मेहनत घे, कारण आम्ही ज्या साधनात रमलोय इथल्या जागेतून आमच्या मोक्षाची जबाबदारी तुझी आहे. आम्हा जगदीशे सांभाळावे. विठ्ठला. हा हा हा.
हो, जगद्गुरु तुकाराम महाराज पांडुरंगाशी या अभंगातून बोलताना दिसत आहेत. का बोललं पाहिजे त्यांनी पांडुरंगाला हे सगळं का सांगितलं पाहिजे? त्याचं कारण आहे, काही व्यवहार हे प्रेमातच घडतात. म्हणजे शास्त्र असं म्हणतं, काही व्यवहार प्रेमात घडतात असं म्हणूच नका. मग प्रेम असेल तरच काही व्यवहार घडतात. विधान फिरलं पण अर्थ तोच राहतो, त्यातला भाव तोच राहतो. प्रेम आहे म्हणून काही व्यवहार आहे आणि काही व्यवहार आहेत म्हणजेच तिथं काय आहे? प्रेम आहे. व्यवहार घडावे लागतात शास्त्र म्हणतंय. पहिली जोड ददाती प्रतिगृह्यती, दिलं पाहिजे घेतलं पाहिजे. दुसरी जोडी भुंगते भुंजयते चैव, जेवायला गेलं पाहिजे आपल्या घरी जेवायला बोलावलं पाहिजे. आणि तिसरी जोडी गुह्यम आख्याती पृच्छती, आपल्या मनातलं सांगितलं पाहिजे, त्याच्या मनातलं ऐकून घेतलं पाहिजे. विठ्ठला. हो, किती झाले? साडे दहा. ऐका पहिलं काय, पहिली जोडी त्यांच्यात कोणता व्यवहार पाहिजे? ददाती प्रतिगृह्यती. ददाती म्हणजे दिलं पाहिजे, प्रेम आहे तर काहीतरी देणं आहेच, आणि त्यांनी आपल्याला दिल्यावर आपण पण त्याला काहीतरी दिलं पाहिजे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, पांडुरंगाने आम्हाला दिलं ते आम्ही घेतलं, आम्ही घेतच आलोय, आम्ही घेतच आलोय. आमची कायम बँक घेना बँकच आहे, देना बँक नाही. कायम घेणं चाललंय. काय काय घेतलंय त्यांनी दिलेलं? दिले इंद्रिय हात पाय कान, जेणे हा जीव दिला दान, देवे दिला देह. हे त्याने दिलं, आम्ही घेतलं. नाही नाही, आमची भक्ती ज्या प्रेमाने सजली आहे ते प्रेम त्याच्याकडून आलेलं आहे. प्रेम देवाचे हे देणे, देहभाव जाय जेणे. हे त्याने दिलं, आम्ही घेतलं. पण आम्ही नुसते घेत नाही राहिलो. व्यवहाराचा नियम आहे गिव्ह अँड टेक. म्हणून तो घरमालक सारखा आयराच्या वहीजवळ फेऱ्या मारतो लग्नात. बरोबर चाललंय ना? काय गुंतवणूक असते ना, एवढा डेंजर झोन कोणी सांगितलंय? याने त्याच्याकडच्या लग्नात हजार रुपये आहेर घातला, त्यांनी याच्या मुलाच्या लग्नात सातशे रुपये घातला, याचा बीपी आहे तीनशे गेले कुठं? पण ज्यांनी सातशे फेडले ना त्याच्याही डोक्यातला व्यवहार बरोबर होता का? याला दोन पोरं होती, पुढच्या पोराच्या लग्नात तीनशे, हिशेब बरोबर. विठाला.
आणि संसारी लोक बरोबर संसार करतात. त्याने आपल्या लग्नात किती तोळ्याचा मासा केला होता तो बरोबर लक्षात ठेवतात, आणि त्याला फेडताना तो तसाच एवढी वर्षे तो वाढला कसा नाही हा मोठा प्रश्न आहे, हा व्यवहार आहे. मग तसं देवानं दिलं, आम्ही घेतलं, आम्ही पण देवाला काहीतरी दिलं ना. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी. तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे. दुसरं, भुंगते भुंज येते, आपण त्याच्या घरी जेवायला गेलं पाहिजे आणि त्याला आपल्या घरी जेवायला, तरच प्रेम टिकतं. दिंडीत माणूस एखाद्याला फक्त तीनदा चहा पाजतो विठ्ठला. चौथ्या वेळेला पण जर बिल आपल्याला भरावं लागलं तर मग तो ध्यानात ठेवतो, काय चौथ्यांदा याला कट मारूनच चहा पिऊन यायचा. कारण का हा बिल भरतच नाही, याला काय दिल आहे का नाही बिल भरायला? नुसता हात लावतो, थांबा थांबा देतो, देतच नाही विठ्ठला. भुंगते भुंज येते. महाराज देवाच्या घरी जेवायला गेले. संगती पंगत तानपुरा चुकीचा लागा कोणाचा? विठ्ठला विठ्ठला. संगती पंगती देवासवे घरी, नित्या नित्य जोडे तेची साथ. तेच म्हटलं ह्या डिश मध्ये तो पदार्थ कसा काय आला? दुसरी बाब, त्याला बोलावलं पाहिजे आपल्या घरी. पांडुरंगाला बोलावलंय तुकोबारायांनी आणि पांडुरंग आलेच सुद्धा. पाहुणे घराशी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर जर, दरदरीत पाण्या माझी रांदियल्या कन्या. बरं झालं गॅस वाढवला. मोडकी आवाजावरी वाकडा त्या शेजा, मुखशुद्धी तुळशी दळ तुका म्हणे मी दुर्बळ, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर जर. नामदेव महाराज पठाडेंची चाल आहे. विठ्ठला.
हो, देव आला, जेवला, हे गेले, जेवले, संगती पंगती देवा सगळीकडे. राहिला तिसरा विचार, आपल्या मनातलं त्याला सांगावं, त्याचं ऐकून घ्यावं. काही माणसांना फक्त सांगता येतं, ऐकून घेता येत नाही. आपलीच कॅसेट चालू करतात, त्यालाही थोडासा वाव ठेवा. पांडुरंग बोलतो, आपण त्याला स्पेस ठेवला तर. आपण आषाढी आणि कार्तिकीला पंढरपूरला जातो, ही कोणत्या संतांनी सुरू केलेली कल्पना नाहीये, हे पांडुरंगाने त्याचं मांडलेलं हृदगत आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मग सांगत असे गुज पांडुरंग. मग जसा पांडुरंग त्याच्या मनातलं सांगतो, तसं तुकोबाराय सुद्धा पांडुरंगाला त्याच्या स्वतःच्या मनातलं सांगतायत आणि त्यांचा संवाद चालतो. करू आवडीने वाद तुमच्या सुखाचा संवाद. हा? देवाच्या गावाला काय नुसतंच जायचं असतं का? देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, करिता स्वामी सवे वाद अधिक अधिक आनंद. पांडुरंगाशी बोलणं. पांडुरंगाने तुकाराम महाराजांना विचारलं, का तुम्हाला एक विचारायचं होतं. म्हणे काय, हल्ली पंढरपूर जरा कमी केलंय का तुम्ही? कारण आम्ही तुमचे स्टेटस नेहमी आळंदीचे पाहतोय. विठ्ठला तुम्ही भजनात पण बदल केला असं कानावर आलंय. तुम्ही हल्ली विठोबा विठोबा कमी केलंय ना, ज्ञानोबा ज्ञानोबा वाढवलंय, नक्की खरं काय? तुकोबाराय म्हणाले, विठोबा तक्रार आहे मान्य, पण तरी बरं वाटतं का माझे स्टेटस पाहतोस. विठ्ठल मी कुठं आहे, मी काय करतोय, तुला सगळं कळतंय, बरं आहे. हे असं का घडलंय? तुकोबाराय म्हणाले, पांडुरंगा तुला काय वाटायचं ते वाटो, पण खरं सांगू, आता आळंदी आम्हाला जवळ आहे, आळंदीला आमचं कायमचं जाणं आहे, आळंदीची आमची वारी आहे. त्याचं कारण देवा, त्या ज्ञानोबारायांच्या सानिध्यात, त्या वैष्णवाच्या संगतीत हा जीव इतका सुखावतोय, इतका सुखावतोय की तू नाही आणि जगातलं दुसरं काहीच मला आता सुचत नाही. हा माझा अनुभव ऐक पहिल्या चरणात.
वैष्णवा संगाती सुख वाटे देवा, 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 वैष्णवा संगाती सुख वासुदेवा, वैष्णवा संग सुख वासुदेवा, वैष्णवा संग सुख वासुदेवा, वैष्णवा संग सुख वासुदेवा. देवा गायन ते आपुलिया गायन ठेवू आपुलिया. कोणी कोणी.